संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, विधानसभेचं जे आहे ते वादळ वाहू वाहू लागलं होतं आणि त्यातच आपण जर पाहू अ, पाहिलं तर महाराष्ट्रात अकोले मतदारसंघ हा देखील खूप महत्वाचा असा मानला जातोय. तर सलग म- अकोले मतदारसंघामध्ये अ, स- सलग दुसऱ्यांदा डॉक्टर आमदार आमदार डॉक्टर किरण लहामटे हे निवडून आले आणि सध्या ते अ, अकोला मुरबाड संघ मतदारसंघामध्ये लोकप्रिय उमेदवार म्हणून देखील ओळख ओळखले जातात. अ, सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. आज आपण अ, दिलखुलास गप्पा करणार आहोत अ, ज्यामध्ये तुमचा एक एकंदरीत जीवन प्रवास असणार आहे. काय सांगाल सर तुमच्या शालेय जीवनाबद्दल?
माझी मी वयाच्या तीन वर्षापासून आईवडिलांपासून बाहेर आहे. सुरुवातीला मी मवेशीमध्ये शिकलो, त्यानंतर लवाळी, त्यानंतर वांजूशेत आणि साकीरवाडी, आणि नंतरचं जे हायस्कूलचं शिक्षण झालं ते अकोल्याला आणि राजूरला झालं. नंतर माझं मेडिकल कॉलेज जे आहे ते नगरला, आताचं अहिल्यानगर, तिथे मी बी एम एस केलं आणि त्यानंतर हॉस्पिटल सुरू केलं. एकंदरीत वडील शिक्षक होते आणि आमचे चुलते त्यावेळेला डॉक्टरच्या कोर्सला एम बी बी एसला पुण्याला होते. म्हणजे थोडासा घरात शिक्षणाचा वारसा होता. त्यामुळं मग शिक्षण मी म्हणणार नाही खूप माझं हालाकीचं झालं वगैरे, फक्त घरापासून थोडंसं दूर राहावं लागलं.
अ, सर, समाजकारण आणि राजकारण याची ओढ तुम्हाला कशी काय निर्माण झाली?
घरात आमचे आजोबा एकोणीसशे बासष्ट त्रेसष्टला जिल्हा परिषद होते, शिवराम लहामटे, जे आमच्या वडिलांचे चुलते. त्यानंतर वडील आमचे शिवराम लहामटे जेव्हा त्यांचं देहवासन झालं त्यानंतर राजकारणात वडील आले आणि वडिलांनी बऱ्यापैकी समाजकारण आणि राजकारण केलं. म्हणजे तीन वेळा जिल्हा परिषद सदस्य, एकदा सभापती असा त्यांचा कार्यकाळ राहिला आणि राजकारण जवळून पाहिलं होतं. परंतु त्या काळातले जे राज्यकर्ते त्यांच्याकडनं जे काही प्रश्न आहेत, मग रस्ते असतील चांगले किंवा शाळा चांगल्या पाहिजे किंवा बाकीच्या दृष्ट्यातनं जो काही विकास व्हायला पाहिजे तो होत नव्हता. पिण्याच्या पाण्याच्या समस्या किंवा गावांना टँकर टँकरनं नीटसा पाणी पुरवलं जात नव्हतं, हे सगळं डोळ्यानं पाहत होतो. आणि जेव्हा मी डॉक्टर झालो तर जेव्हा घरी जायचो पेशंट तपासायला व्हिजिटला, तर त्यावेळेला घरी एक म्हातारी आजी असायची, छोटी छोटी मुलं असायची, घरातली सगळी माणसं नारायणगाव देसाला कामाला गेलेली असायची. आणि जेव्हा आम्ही मी पेशंट चेक करायचो तर निघताना त्यांच्याकडे त्यावेळेला पाच पन्नास रुपये पण द्यायला घरात नसायचे. म्हणजे इतकं दैन्य, दारिद्र्य आणि सगळी हालाकी ही पाहिल्यानंतर कुठंतरी वाटलं की म्हणजे मधल्या काळात तर मी एका कार्यक्रमात त्यावेळेचे जे नेते त्यांच्या कार्यक्रमात मी बोललो की म्हटलं हा विकासाचा दर काय बरोबर दिसत नाही. आजही तुम्ही जर कुमशेत कुमशेतला आता नोकरी लागली पण त्यावेळेला कोणी नोकरी नव्हतं. कुमशेत किंवा जी खेडी आहेत तिकडं एकही तरुण नोकरीला गावातून सरकारी नाही आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही मायनसमध्ये तुमचा विकासाचा दर आहे. आजही त्या लोकांना नीट रस्ते नाही, प्यायला पाणी नाही. आणि मग त्यावेळेला मी तसं बोलल्यामुळं संध्याकाळी आमचे वडील आले आणि मला बोलले की बाबा तू आमच्या नेत्यांना असं उलटं बोलायला नाही पाहिजे होतं, विकास काय जादूची कहाणी नाही आणि तुझ्यात हिंमत असेल तर तू ये राजकारणात. मग मी काही वर्षांनी त्यांच्याबरोबर नाही तर त्यांच्या विरोधात प्रवास सुरू केला आणि मी तालुक्यामध्ये मनसेचा तालुका अध्यक्ष राजसाहेबांच्या पक्षाचा झालो आणि माझ्या राजकारणाला मी सुरुवात केली. त्याच्यानंतर मग मनसे सोडून भाजपात आलो, जिल्हा परिषद सदस्य झालो, आता राष्ट्रवादीतून दुसऱ्यांदा आमदार.
अ, सर, दोन हजार एकोणीस साली तुम्ही पहिल्यांदा जेव्हा आमदार झालात त्यावेळची काय प्रतिक्रिया होती अ, सुरुवातीला पहिल्यांदा आमदार झाल्यावर?
त्यावेळेला आमदार झालो तर पहिली गोष्ट तो सगळा मी माझा विजय त्यावेळेस आहे आणि आत्ताच आहे मी जनतेला समर्पित केला आहे. कारण धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीच लढाई त्यावेळेला झाली आणि आताही किंबहुना तशीच झाली की चांगल्या पद्धतीनं पण राजकारण करता येतं, जिंकता येतं. दारूचा किंवा पैशाचा वापर न करता राजकारण निवडणुका होऊ शकतात हे अकोल्याच्या जनतेनं दाखवून दिलं. बाकी ठिकाणी काय कसं झालं हे ज्याला त्याला माहीत आहे. कारण माझा अंदाज आहे की माझ्यापेक्षा कितीतरी पटीने माझ्या विरोधकांचा खर्च आहे त्यावेळेला पण आणि आत्ता पण. त्या पटीत लोकांनी माझ्या विकासाला साथ दिली आणि दोन हजार एकोणीसला लोकांना परिवर्तन करायचं होतं आणि आता आधी जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझा जो परफॉर्मन्स दिला होता तर लोकांना वाटलं होतं एक चांगला चेहरा आहे, चांगलं काहीतरी करण आणि दुसऱ्यांदा परत त्याच्यावर शिक्कामोर्तब केला की यानं काहीतरी करून दाखवलं. आता तुमचं कोतुळ गाव पाहिलं किंवा तुम्ही अकोले शहरात गेले, राजूरमध्ये आलं तर जे काही बदललेलं दिसतंय, रस्ते बदलले आहेत, गावातले चौक सुशोभित झालेत, काही मंदिरांचे सभामंडप झालेत, काही ठिकाणी शाळा सुंदर झाल्यात. तुमच्या इथं कोतुळा मी स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू केलं आहे, गणोऱ्याला सुरू केलं, असं पूर्ण तालुक्यात मतदारसंघात दोनशे सत्तावीस गावांमध्ये माझी काम आहेत आणि हे फक्त करू शकलो, जनतेनं मला संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं केलंय. माझी त्यावेळेची प्रतिक्रिया हीच होती आणि आजची प्रतिक्रिया हीच आहे की हा जनतेचा विजय आहे, जनता पाठीशी उभी राहिली म्हणून मी निवडून आलो. हा बाबासाहेबांच्या लोकशाहीचा विजय आहे.
अ, सर, नुकत्याच तुम्ही चौऱ्याहत्तर हजार मतं घेऊन स- अकोले मतदारसंघामध्ये विजय झालात. काय वाटतं सर, एवढी नेमकी ऊर्जा येते करून तुम्हाला?
खरं तर ही जी लोक भेटत आहे इथून मी शंभर टक्के कामं करू शकेल असं नाही, पण नव्वद पंच्याण्णव टक्के कामं होत आहे, लोक समाधानी होऊन बाहेर जात आहे आणि लोक भेटत राहिली का काम करत राहायचं, भेटत राहिली का काम करत राहायचं, ही ऊर्जा आपोआप लोकांच्या समाधानातून मिळते.
अ, सर म्हणतात ना की प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असल्याने अ, काय नेमकी म्हणजे आपण काय ह्या समाज समाजामध्ये बदल करू शकतो आणि तुम्ही याचा श- नेमका श्रेय कोणाला द्याल?
आता हे प- पहिलं तर श्रेय मी या मायबाप जनतेलाच देतो की त्यांनी मला ही संधी दिली, आणि दुसरं श्रेय मला माझे जे कार्यकर्ते आहेत, जे जीवाभावाचे, अगदी रक्ताच्या माणसांपेक्षाही जे जीव ओतून काम माझ्यासाठी करताय, तेवढ्या विश्वासानं काम करताय. माझे नव्याण्णव टक्के कार्यकर्ते निर्व्यसनी आहेत, म्हणजे त्यांना कुठलंही व्यसन नाही, गुटखा खात नाही, दारू पित नाही. मला वाटतं असं महाराष्ट्रात क- बाकीचे काही उदाहरणं आहेत की नाही माहीत नाही, पण माझ्याकडे एवढा सगळाच कार्यकर्त्यांचा संच आहे. आणि बाकी माझे वडील आहेत, भाऊ आहेत, पत्नी आहे, हे लोक तर सगळेजण म्हणजे माझ्याकडं चांगलं काय, माझा कार्यकर्ता आणि माझ्या घरचे एकही माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. आणि त्यामुळं हा सगळा त्यांनाच माझ्या यशाचं जे काही शिल्पकार आहे ते तेच आहेत सगळेजण.
अ, सर, अकोले मतदारसंघामध्ये सलग दुसऱ्यांदा तुम्ही आमदारपदी विराजमान झाला, यापुढे तुमची भूमिका काय असणार आहे, तुमचं विजन काय असणार आहे?
पहिली गोष्ट, शिक्षण गुणवत्तापूर्ण भेटलं पाहिजे, कारण बाबासाहेबांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. त्यामुळं शिक्षणाला माझ्याकडं पहिलं प्राधान्य आहे. दुसरं, आरोग्य सुविधा सगळीकडं आतापर्यंत बऱ्यापैकी सक्षम केल्यात मी, पण अजून उपजिल्हा रुग्णालय वगैरे काढायचं आहे, हे झालं. आणि नंतर रोजगारासाठी एम आय डी सीची पूर्तता करायची आहे. त्याच्या पुढं जाऊन अकोले तालुका हा निसर्गतः सुंदर आहे. मला वाटतं महाराष्ट्रात नाही तर जगात सगळ्यात सुंदर तालुका हा अकोले तालुका आहे. तुम्हाला दुसरं काश्मीर पाहायचं असेल तर अकोले तालुक्यातच यावं लागेल. म्हणून पर्यटनाच्या दृष्टीनं पण माझ्याकडनं खूप महत्त्वाची कामं होणार आहे. मागाशी तुम्ही जे खालच्या शहापूर तालुक्याचं नाव घेतलं तर तिथली जी लोकं आहेत माझी वाट पाहत आहे आतुरतेनं. मला जो देवीचा घाट आहे, घाटघर चोंडे मेट रस्ता आहे, तो घाट फोडायचा आहे भविष्याच्या काळामध्ये. अशी महत्त्वाची बरीच कामं आहे. तसं नवीन स्वप्न मी घेऊन रेल्वेचं स्वप्न पाहतोय, तर तो थोडासा अवघड प्रश्न आहे तो, किंवा तोलारखिंड, पण त्याला पण हात घालायचा आहे. अशी सगळी कामं घेऊन पुढे चालायचं.
अ, सर, आपण एकंदरीत जर पाहिलं तर अकोले मतदारसंघामध्ये अनेक भाग जो आहे तो अजूनही वंचित आहे. तर अशा वंचित अ, भागासाठी तुम्ही अ, कसे कशा प्रकारे प्रय- प्रयत्नशील असणार आहे?
पहिली गोष्ट, आज मी तुम्हाला हक्कानं सांगतो की जवळजवळ शंभर टक्के गावे ही रस्त्याला जोडलेली आहेत. नव्याण्णव टक्के वाड्या ह्या रस्त्याला जोडल्या गेल्यात. म्हणजे दुर्गम ही संकल्पना आता कमी झाली. म्हणजे मी तुम्ही जर कुमशेतला गेलं, तुम्ही जर इकडं पेठेच्या वाडीला गेले, तुम्ही इकडं घाटघरला गेले, साम्रदला गेले, रतनवाडीला गेले किंवा इकडं तुम्ही जिथं उशिरा सूर्य उगवतोय अशी ख्याती फुपसंडी, तर तिथं पण रस्ते आपण चांगले दिलेत. उलट तिथला आज तुम्ही पाहिलं तर त्याच्यात पर्यटनाचं पोटेन्शियल आलंय. म्हणजे माझ्या दृष्टीनं अकोले तालुक्यात आता दुर्गम गावं राहिलेली नाही आहेत, फक्त प्रवासाच्या दृष्टीनं दुर्गम आहेत. तर तिथं अजून चांगलं काय, चांगल्या शाळा, आरोग्य सुविधा असं सगळं देण्याचा प्रयत्न असेल मला.
तर हे होते अकोले मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे. अतिशय सविस्तररित्या त्यांनी जो अ, अ, अकोले मतदारसंघामधला जो विकास आहे तो आपल्यासमोर मांडलेला आहे. तुम्हाला एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच, धन्यवाद.
धन्यवाद.